जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जर आपण मिशोवरून एखादा आपण जर पोस्टवर आपल्याला म्हणजे फोटो किंवा काय घ्यायचं असेल तर आपल्याला मिशोवरून ऑनलाईन ऑर्डर कसं करायचं किंवा एखाद्या आपण प्रॉडक्ट जर आपल्याला घ्यायचं असेल तर ते आपल्या घरी कसं मागवायचं, ऑर्डर कसं करायचं, हे जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जर तुम्ही मिशोवरून जर काय मागवणार असेल पहिल्यांदा तुम्ही मिशो ॲप जे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर माझ्या डाउनलोड केलेला आहे मित्रांनो, सिम्पली मी इथं मिशो इथं सर्च करून जे माझं मिशो ॲप जे तुम्ही इथं ओपन करून मी दाखवतो. हे मित्रांनो माझं मिशो ॲप जे इथं मित्रांनो ओपन सुरू झालेलं आहे, ओपन झालेलं आहे. तर इथून जे मी काय मागवणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. तुम्ही जर काय मागवणार असाल तर इथून जे तुम्ही सर्च पण करू शकता. हे माझं अकाउंट आहे, हे माझं अकाउंट आहे. इथे तुम्ही लॉग इन करून तुमचा ॲड्रेस वगैरे पूर्ण तुम्ही व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ॲड्रेसवर व्हेरिफिकेशन करता येईल तुम्हाला खाली कमेंट सांगा, त्याच्यावर आपण एक डेडिकेटेड एक व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, आता जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट जर घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर घ्यायचं तर तुम्ही इथून जे सर्च पण करू शकताय. इथून जे काय तुम्ही घेणार आहे इथून जे तुम्ही सर्च करू शकताय. अशा प्रकारे जर तुम्ही वेगळंच काय जिथं आपल्याला फर्स्ट पेजवर दिसतंय सिम्पली इथून जे तुम्ही घेणार असला तुम्ही इथून कॅटेगरीवर सर्व काही जे कस्टमाइज करून फिल्टर करून जे तुम्ही इथून जे घेऊ शकता. तर सिम्पली मी आता तुम्हाला एखादं जे तुम्हाला घेऊन एकदा मी एक्झाम्पल उदाहरणासाठी जे तुम्हाला आता एक मी घेऊन जे तुम्हाला दाखवतो. आता इथे एक जे तुम्ही बघू शकता, इथे आता आपल्या इथे शर्ट एक दिसतं. सिम्पली त्या शर्टवरती हा जो मला घ्यायचा असेल तर मी सिम्पली याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. तर याचा वापर तुम्ही बघू शकताय 259 रुपयाला आहे. तर सिम्पली याच्यावर तुम्ही क्लिक करून घेतो. इथे क्लिक आणि सिम्पली अशा प्रकारचे तुम्हाला सर्व जे तुम्हाला इथं फोटो, तुमचे कलर जे काही तुमचे सर्व शर्टाचे कलरवर तुम्ही बघू शकता. ह्या जर तुम्हाला शर्ट जर आवडला किंवा मला आवडला की तुम्ही ऑर्डर कसं करायचे तुम्हाला मी आता सांगणार आहे. इथून थोडं खाली यायचं तुम्हाला. इथून थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुझे तुम्हाला साईज जे तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर ते मित्रांनो एमवर क्लिक केलं तर मित्रांनो सिम्पली एम साईज आता पाहू शकता मित्रांनो, size is M not available म्हणजे दिसतं. सिम्पली आता एस तेवढं अवेलेबल आहे. सिम्पली तुम्हाला येसवर जे तुम्हाला क्लिक करून जे तुम्हाला एक्झाम्पल जे तुम्हाला दाखवून देतो. हा जर आपल्याला शर्ट जर घ्यायचं मग तुम्ही ह्याचा रिव्ह्यू पण तुम्ही बघू शकताय. सिम्पली आपण खाली यायचं इथून, नाहीतर इथे सिम्पली रेटिंग जर रिव्ह्यूवरती क्लिक केलं तर सिम्पली याच्यावर तुम्हाला कस्टमर रेटिंग जर रिव्ह्यू मित्रांनो तुम्ही बघू शकता. शर्टाची रेटिंग आपल्याला किती काय तुम्ही इथून बघून मग तुम्ही घेऊ ट्राय करू शकता किंवा घरी जे तुम्ही मागवू शकताय. तर मित्रांनो आता आपल्याला कस्टमरने जे आपल्याला इथं रिव्ह्यू करून दाखवलेलं आहे की याचा प्रोडक्ट जे आपल्याला कसं दिसते ते तुम्ही ह्याच्यावर क्लिक करून बघायचं. मित्रांनो आता बघू शकता काय कस्टमरचे मित्रांनो घरी मागवल्यानंतर त्यांनी शर्टचे आपल्याला फोटो पाठवले तुम्ही बघू शकताय. मगच तुम्ही जे वरती नंतर बाय करू शकताय. तर मित्रांनो आता बघा माणसाने जे आपल्याला घालून दाखवलेलं आहे अशा प्रकारे मित्रांनो शर्ट आहे. तुम्ही पण मित्रांनो रिव्ह्यूवरून तुम्ही बघून मगच मित्रांनो तुम्ही मागवायला पाहिजे. तर मित्रांनो रेटिंग रिव्ह्यू बघा व्हेरी गुड म्हणून आहे, 3.8चं रेटिंग आहे. तर आपल्याला घेतलेलं तरी काय हरकत नाही. सिम्पली इथून जे तुम्हाला खाली नंतर इथून जे तुम्हाला बाय नावरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं. सिम्पली ते बाय नावरती मित्रांनो क्लिक करून घेतो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्हाला थोडी प्रोसेस झालं तुम्हाला इथं तरी दाखवणार आहे. आता जे मी प्रोडक्ट जे घेतलेलं आहे, जे आता क्लासिक केलं मी मेन शर्ट म्हणू शकतो, हा जो शर्ट मी घेणार आहे. सिम्पली तुम्हाला मी दाखवण्यासाठी जे तुम्हाला सांगत आहे. आता जर तुम्ही बघू शकता आपल्याला तुम्ही जर डिलिव्हरी आपला ॲड्रेस कोड जे सिम्पली मित्रांनो वरती तुम्ही बघू शकता, जर तुम्ही लॉग इन करून जर तुम्ही ॲड्रेसची व्हेरिफिकेशन वगैरे केला असेल तर तुम्हाला बाकीच काय प्रॉब्लेम नाही, फक्त माझ्यासारखं जे तुम्हाला इंटरफेस जे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. इथून जे तुम्ही चेंज पण करू शकताय. इथून मित्रांनो तुम्ही चेंज पण करू शकता जर चेंज करायचं झालं तर, नाहीतर इथून जर तुम्ही कंटिन्यू पण करू शकताय. जर तुम्ही मित्रांनो जर तुम्हाला हे अशा प्रकारे जर तुम्हाला ॲड्रेस टाकता येत नाही तर सिम्पली तुम्ही मला खाली कमेंट सांगा, आपण पुढचं वेळ त्यावरती मित्रांनो बनवूया. इथून जे तुम्हाला खाली कंटिन्यूवरती मित्रांनो खाली क्लिक करून घ्यायचं आहे. कंटिन्यू केला की मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथं आपल्याला पेमेंट्स जे मित्रांनो इथं आपल्याला वर जे बघायला मिळत आहे, 2 नंबरला पेमेंटचा ऑप्शन आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही इथं घरी आल्यानंतर तुम्ही पैसे देऊ शकता किंवा आत्ता ऑनलाईन पण करू शकताय. जर तुम्ही ऑनलाईन केलं तर मित्रांनो तुमचे 26 रुपये मित्रांनो वाचणार आहेत आणि कॅश ऑन डिलिव्हरी केलं तर मित्रांनो आपल्याला 258 रुपये द्यायला लागणार. तुम्ही जर आत्ता जर ऑनलाईन केलं तर आपल्याला 232 रुपये मित्रांनो आत्ता पडणार आहेत. तर मी जे आता काय करतो की कॅश ऑन डिलिव्हरी मित्रांनो करून घेतो. तुम्ही तुमच्या मर्जीने मित्रांनो काही पण करू शकताय. त्यामध्ये सिम्पली कॅश ऑन डिलिव्हरी मित्रांनो क्लिक करून घेतो आणि इथून जे आपल्याला प्लेस ऑर्डरवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही कन्फर्म करणार असेल सिम्पली इथून जे प्राईस डिटेल्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्व काही जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघू शकता आपल्याला 8 रुपयाचं मित्रांनो डिस्काउंट आहे आता कॅश ऑन डिलिव्हरीला. जर आपण पे ऑनलाईन केलं तर मित्रांनो आपल्याला 26 रुपयाचा आपल्याला डिस्काउंट भेटणार आहे. मी तर सिम्पली कॅश ऑन डिलिव्हरी करून जे पुढे मी प्लेस ऑर्डरवरती मित्रांनो सिम्पली याच्यावरती क्लिक करून घेतो. तर मित्रांनो याच्यावर प्लेस ऑर्डरवरती केलेला ते बघू शकता मित्रांनो. आता माझी इथं ऑर्डर पूर्णपणे ऑर्डर कन्फर्म म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आपलं ऑर्डर कन्फर्म झालेला आहे. इथं वर तुम्ही बघू शकता इथून जे बॅकरूमचे तुम्हाला धावतो इथं बघू ऑर्डर कन्फर्म मित्रांनो आपल्याला पडलेला आहे. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे ऑनलाईन आपण खरेदी किंवा एखादी आपण प्रोडक्ट जे आपण अशा प्रकारे ऑर्डर करू शकतो. जर तुम्हाला ऑर्डर करूपर्यंत जर ट्रॅक करणार सिम्पली तर ट्रॅक ऑर्डरवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. इथे क्लिक केलं की मित्रांनो तुमचं जे प्रोडक्ट जे तुम्ही बघू शकता आपलं आता आपण 1 तारखेला ऑर्डर केले, शिपिंग मित्रांनो 1 तारखेला आणि आउट ऑफ डिलिव्हरी 7 तारखेला आणि आपल्याला बरोबर 7 तारखेला बरोबर जे मित्रांनो आपल्याला प्रोडक्ट आपल्या घरी येणार आहे. म्हणजे आपला डिलिव्हरी ॲड्रेस तुम्ही बघू शकता. हे डिलिव्हरी तुम्हाला जर टाकतानाच खाली मला कमेंट करून सांगा, ते आपण त्यावर एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपण शर्ट वगैरे आपण अशा प्रकारे ऑनलाईन खरेदी आपण करू शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा आणि जाताना तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तेव्हाच मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो खाली काय तुमची शंका या व्हिडिओमार्फत जर तुमचं काय शंका वगैरे असते मला खाली कमेंट सांगा, त्याचा रिप्लाय जे तुम्हाला मित्रांनो नक्की भेटेल. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.